Ladies and gentlemen, welcome to the channel. Please subscribe.
Hi everyone, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं KOLI VIBES या आपल्या हक्काच्या व्लॉगिंग चॅनलवर. सो आज आहे मकर संक्रांती, तर मकर संक्रांतीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर चला या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की आमची मकर संक्रांत कशी साजरी होते. चला तर माझ्यासोबत या गोड प्रवासात तुम्हीही सामील व्हा. चला बघा कंटिन्यू. माझ्यासोबत आहे हंसिका आणि आता आम्ही आलो आहे गावदेवी मंदिरामध्ये देवीची पूजा करण्यासाठी. चला तर बघूया आपल्यासोबत अजून कोण कोण. त्या आंटीने घेतलेलं आधी पुसायला. आत्या तुम्ही काय करताय?
दोघींना पण.
तुम्हाला पण शुभेच्छा. इथं अंकलने घेतलंय संबाईची साफसफाई करायला. आईने आम्हाला फुल दिलेलं आहे. हॅपी मकर संक्रांत आई.
तुला पण माझ्यातर्फे. मध्ये संक्रांत झाली.
इथं सुरू आहे हळदी कुंकूचा कार्यक्रम.
देवीला मी घेतले. देवीला हळदी कुंकू लावला बघ. ये ग सुनबाई. संक्रांत चालू आहे मंदिरामध्ये.
तर गाईज इथे देवीच्या सजावटीचं सामान रेडी आहे.
मोठ्या बायांचा बायांचा बामणी शिंगार, मोठ्या बायांचा बायांचा बामणी शिंगार. सोनार दादाला बोलवा रे, बायांना नथनी घडवा रे, बायांना नथनी घडवा रे, बायांच्या नाकामध्ये चढवा रे. मोठ्या बायांचा बायांचा बामणी शिंगार, मोठ्या बायांचा बायांचा बामणी शिंगार.
तर गाईज, तुम्हाला आमच्या देवीचा लुक कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. गाईज, इथं फोटोशूट सुरू आहे.
आजा रागा नको. हा, आता आमचं काम. काकाचा फोटो. देवीन दिसत, देवीन दिसत.
गाईज, अर्धा तास झाले वेळ असता नुसते.
मनवाला जैनच करायची पडते.
गाईज, इथे घेतले आंटी साहेब रांगोळी काढायला.
काम आहे तुला नंतर.
आज काम नव आहे.
हा.
आज काम नव का?
त्याला पोल्या करते. पोल्या करते.
आई, तिलगुल झाले का?
झाले आमचे कालच.
ठीक आहे, रात्री येतो मामी हे खायला.
चालेल, सर्वांनी या.
हे बघा इथे कसे आहे गाईज.
तिने आऊशी वदर पाहिजे.
गाईज, इथे यांचं बनवून पण नाही झाला, तर यांच्या घाई चालल्या नुसती. पटकन द्या. तर हंसिका, तू उडवणार का पतंग?
मला नाही येत.
इथं दीदी, तुला येते पतंग उडवता? आम्हाला कोणालाच नाही येत. यांना पण नाही येत, पण फक्त ऍक्टिंग करताना उडवायची. ऍक्टिंग करायला घेतलं. तुम्हाला उडवता येते का नाही बघू आता आपण. ऍक्टिंग करताय का काय बघ, कशी उडवायची बोलता, त्यांना उडवता येत नाही. वा, मस्त.
1 hour later.
यायचं कोण काढतात फोटो?
गाईज, अर्धा एक तास झाला, यांचं फोटोशूट काही होत नाही.
आयसा फोटो कोण काढतात?
तर गाईज, आता आम्ही जातोय घरी आणि संध्याकाळी वापस यायचं आपल्याला. देवाऱ्यात आरती आणि एक हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे. चला भेटूया.
माझ्या आहेत बघ आप्पा पारली.
ही बोलते माझी हाईट बघ आणि खाली बघा काय घातलंय.
गाईज बघा, आजोबा व्यायाम करताय आणि तुम्ही बसलाय. तुम्ही पण रोज व्यायाम करा.
हाय गाईज, हे घ्या वडापाव, हे घ्या वडापाव.
तर गाईज, इथं अंकलने आणले वडापाव. Thanks uncle. Hi everyone, तर आता आम्ही निघालोय देवाऱ्यात जाण्यासाठी. तर आपल्यासोबत आहे आत्या आहे आणि इथं गार्गी आणि इथं आंटी आणि वेदू आहे. चला तर जाऊया आता आपण देवाऱ्यात. गाईज, आता आम्ही आलोय आईंच्या इथं, देवाऱ्यात पोचलोय आता. तर इथं आहे आई. इथं.
तिलगुल घ्या, गोड गोड बोला, आमचे तिल सांडू नका, आमच्याशी कधी भांडू नका. हे घे काजू, हे घे गार्गी पकड पुसकी. तिलगुल घ्या, गोड गोड परा पाया परा बस.
गार्गीला काहीच नाही पाठवत. सगळ्यांना माझ्याकडून संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
देवधन तुझी जेजुरी, देवधन तुझी जेजुरी, देवधन तुझी जेजुरी, देवधन तुझी जेजुरी. हा धन तुझी जेजुरी देवा सोनियाची, धन तुझी जेजुरी देवा सोनियाची. हा देवा नवलाखू पायऱ्या, देवा नवलाखू पायऱ्या, हे नवलाखू पायऱ्या देवा तुझ्या किल्लियाला, नवलाखू पायऱ्या देवा तुझ्या किल्लियाला. देवा भंडाराच्या राशी, देवा भंडाराच्या राशी, हा भंडारा राशी न देव माझा.
हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव. तर गाईज, हे पॅच दिलेले आहेत स्वप्नाली मुकादम यांनी. देवाऱ्यातल्या सर्व सदस्यांसाठी गिफ्ट आहेत. तुम्हाला हवे असतील तर त्यांच्या इन्स्टा ID मी खाली दिलेली आहे, त्यांना DM करा. कडक आहे ताई बोलते पाण्यात भिजत ठेवेन तर मी.
ए, तुला चावून दाखव, तिला चावून दाखव.
गाईज, देवारात आणलेत आमच्या समोसे. हे हळदी कुंकवासाठी आणलेले आहेत पर्स.
हे वो देख, वो देख, वो देख, वो देख.
हाय गाईस, मी समोसा नाही खात गाईस, म्हणून मी घेतला नाही. हे बघा, मस्त आमचे नानी बनवलेला आहे मुकादम परिवाराचा. नानीनी स्वप्नाली काकूंनी बनवलेला आहे. DM for order. गाईस, आमचा उपवास आहे मकर संक्रांतीचा.
खरंच का?
म्हणून घेतला नाही आम्ही समोसा.
हे देव पावलाय देव माझा मल्हारी, अरे देवा तू धाव रे पाव रे मल्हारी, देवा तू नवसाला पाव रे मल्हारी, देवाची सोन्याची जेजुरी मल्हारी.
कसं वाटलं? काय तुला घेतले आता बोल, काय बोलशील?
रुको जरा, सबर करो.
आपली निशाणी. गाईस, तुमची निशाणी काय आहे ते कमेंट करून सांगा.
मल्यात नावल्यात मक्याची कणसं आम्ही नाही आणली बाराची माणसं.
चला आता जाऊया आपण गावदेवी मंदिरात. कोण आला रे, कोण आला?
आई गावदेवी माते, अहो माझे नवसाला.
संक्रांतीला येऊ डोंगराला हळदी कुंकवाला. संक्रांतीला येऊ डोंगराला हळदी कुंकवाला. देवी तुझे पाठीशी उभी राहिली. पाठीशी उभी राहिली.
ध्रुव, काय झालंय? घरी जायचंय का?
मुझे अपने घर जाना है, मुझे घर जाना है.
शेंगा.
चला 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 शिर्डीला जाऊ, शिर्डीला जाऊ, चला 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 शिर्डीला जाऊ, शिर्डीला जाऊ.
गाईज, मुलींसाठी क्लिप आहेत.
गाईज, आंटीने बघा किती मिरच्या खायला घेतल्या सगळी पिशवी. गुरुदेव, गुरुदेव.
बोल शिष्य.
मला पेपरात पास करा.
कदापि शक्य नाही. कदापि शक्य नाही हे. तुला प्रयत्न करावे लागतील आधी, तेव्हा तू कुठे जाऊन पास होशील.
प्रयत्न नाही.
होशील तू, प्रयत्न कर, पास होशील, नक्की पास होशील.
ये तुझा.
आगे प्रसाद रोज एक एक खात जा, एक एक पूर्ण. आनंदाचा एकवीरायचा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका, लाईक करा.
गाईज, हे बघा मुकादम परिवारात दिलेले हे महिलांसाठी आहे आणि हे मुलींसाठी आणि हे गिफ्ट दिलेले आहे सर्वांसाठी आहे. आणि गाईज, हा तुम्हाला मकर संक्रांती स्पेशल व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्लॉगमध्ये. अजून.